पोलीस आत्ता गेलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी. हो, हाणामारी जोरात चालली. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या गावातील भटक्या मित्रांनी त्र्यंबकेश्वर आणि हरिश्चंद्रगड अशा ट्रिपचा प्लॅन केला. ट्रिपचा प्लॅन एक महिना आधीच केला होता. आम्ही सगळेजण एकाच गावातील असल्यामुळं गाडी पण आमच्या गावातील जयसिंग देवरुखे यांच्याकडूनच घेतली होती. त्यांची विंगर गाडी ही खूप मोठी आहे आणि त्यामध्ये बसण्यासाठी एकदम सुटेबल जागा होते आणि ते आम्हाला नेहमीच अफोर्डेबल रेटमध्ये गाडी देत असतात. तर त्याच्यामुळं आम्ही त्यांची गाडी प्रत्येक ट्रिपला घेत असतो. तसेच या पण ट्रिपला आम्ही घेतली. तसं पाहिलं तर ही ट्रिप आमची दोन ठिकाणांची होणार होती, त्र्यंबकेश्वर आणि हरिश्चंद्रगड. टोटल ट्रिप ही 3 दिवसाची होती. एक दिवस जाण्या येण्यासाठी आणि 2 दिवस, एक दिवस त्र्यंबकेश्वरमध्ये आणि एक दिवस हरिश्चंद्रगडावरती स्टे करण्याचा प्लॅन होता. परंतु हरिश्चंद्रगडाचा जो व्हिडिओ आहे तो पार्ट 2 मध्ये मी दाखवणार आहे. आपण आता या पार्टमध्ये फक्त त्र्यंबकेश्वर मंदिराचा व्हिडिओ पाहणार आहोत. आम्ही जरी सगळे एकाच गावातील असलो तरी कामानिमित्त दरवेळेस बाहेर असतो, त्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणाहून पिक करायचं होतं. गावातून निघताना आमचे सारथी कृष्णा मामा, आमचा खजिनदार वैभव दादा आणि नेहमी निवांत माणूस आमचा अमोल दादा असे तिघेजण गावातून विंगर गाडी घेऊन निघाले होते. साताऱ्यात आल्यानंतर आमच्या ट्रिपचे प्लॅनर राजेश आणि गणेश दोघं पण जॉईन झाले. त्याचबरोबर या ट्रिपचा जो सगळा तामझाम तुमच्यापर्यंत पोहोचवते या व्हिडिओच्या माध्यमातून तो Prasad Devrukhe म्हणजेच मी सुद्धा साताऱ्यात जॉईन झालो. त्याच्यानंतर साताऱ्यातल्या एका पेट्रोल पंपावरती आम्ही गाडीची टँक फुल करून निघालो थेट पुण्याला. आमच्या ट्रिपचे गुगल मॅप रमेश भाऊ आणि हरिश्चंद्रगडाचा पूर्ण नियोजन करणारा अक्षय हे पुण्यामध्ये जॉईन झाले. त्याच्यानंतर खास करून ट्रिपसाठी मुंबईवरून आलेला आणि ट्रिपला नेहमी तो रंगत आणणारा आमचा सुनील भाऊ तो पण पुण्यातच जॉईन झाला. त्याच्यानंतर आम्ही निघालो थेट त्र्यंबकेश्वरला. पहाटे 6:30 वाजता आम्ही पोचलो नाशिकमध्ये. तर या इथं मित्रांनो आपण रूम घेतलेले आहे आणि इथं फ्रेश होणार सगळेजण आणि नंतर आपण दर्शनासाठी पुढे जाणार आहोत.
नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण आत्ता आलो आहे नाशिकमध्ये. नाशिकमध्ये आता त्र्यंबकेश्वरचं दर्शन आपण घेण्यासाठी थोड्याच वेळात जाणार आहोत. तत्पूर्वी आम्ही या इथं मागे जी तुम्हाला रूम दिसते त्या रूममध्ये थोडंसं फ्रेश होण्यासाठी थांबलो आहे. काल रात्री आपण प्रवास चालू केला होता साताराहून आणि सगळे आतमध्ये आता फ्रेश होत आहेत. आणि या ठिकाणी आम्ही जिथं रूम घेतले त्या ठिकाणी खूपच भारी सनसेट आहे. आणि इथं आम्ही रूम घेतली. आमची रूम तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आम्ही रूम घेतली होती.
अशा पद्धतीने नाही, रातभर तुम्ही झोपलाय ना, आम्हाला वडाला.
<laughs> तर या ठिकाणी सर्वांचं आवरून झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये. आपल्या रूमपासून जवळपास आता किती अंतर आहे माहीत नाही एक्झॅक्टली, परंतु एक 15 ते 20 मिनिटाचं अंतर असू शकतं पायी चालत जाण्यासाठी. ह्या मंदिरात मित्रांनो मी फर्स्ट टाईम आलेलो आहे, म्हणजे नाशिकलाच ॲक्च्युली फर्स्ट टाईम आलो आहे असं म्हणलं तरी चालेल. आणि हे त्र्यंबकेश्वर मंदिरासाठी हा फर्स्ट ब्लॉग आहे आपला आपल्या चॅनलवरती. इकडे या ठिकाणी मित्रांनो मी बघितलं तर पार्किंगचा थोडासा विषय आहे, त्याच्यामुळे आपली गाडी तिकडेच लावली. आता बॅक साईडला एका गाडीला जॅमर लावला होता आणि गाडी आत्ता सकाळी सकाळी आलो आहे त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही आहे, परंतु थोड्या उशिराने जर आपण आलो तर या ठिकाणी गर्दी खूप होणार आणि गाडी परत रिटर्न माघारी काढण्यासाठी खूप अवघड होऊन जातं. त्यासाठी आपण चालत आलो आहे. या ठिकाणी मंदिराच्या बाहेर तुम्ही बघू शकता फुलं वगैरे लावलेले आहेत. तर आपण आता आत चाललेलो आहे.
जाताना कोण दिसतंय का आतमध्ये?
तिकडून आहे का?
हायला आपले किती लाईन वाढली बघा आता.
लाईन लय वाढलेला का, आपण अगोदर पोहोचलो असतो. मित्रांनो आपण आतमध्ये गेलो होतो, परंतु ही जी फुलांची दुकान आहेत ते इथूनच लाईन आहे पहिली, इथून आपल्याला आत जावं लागतं. तर आम्ही जर अगोदर गेलो असतो तर जरा लवकर पोहोचलो असतो. आता आमच्या पुढे एवढी गर्दी वाढली. आता आपली चप्पल बुटं इथं पादत्राणे इथंच काढूया आणि इथून पुढे जाऊ. या फुलांच्या गाडीच्या इथं घ्या कोणीतरी एकानं, चला. इथं तुम्हाला चप्पला ठेवायची असतील तर फुलं घ्यावी लागतील असं कंपल्सरी आहे. त्याच्यामुळं आमच्यातल्या एका मेंबरनं फुलं घेतलेले आहेत. फायनली किती रुपयाला? किती रुपये? 100. ठीक आहे, आजा अंदर अंदर आजा. म्हणजे अजून तरी पहाटेच आपण लवकर आलोय त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही आहे, पण हे फुल पूर्ण पॅक होतं. इथून एक शॉर्टकट केलेला आहे. <laughs> इथून बघतोय का आता?
या ठिकाणी बघू शकता असं पूर्ण झिगझॅग आहे आपल्याला जाण्यासाठी. पूर्ण झिगझॅग लाईन क्रॉस करून आता थोडासा चढ आहे, परत उतार आहे. ह्या आतमध्ये अजून पण भरपूर तसेच झिगझॅग लाईन आहे. गर्दी बाहेरून अजिबात वाटत नव्हती, परंतु आतमध्ये गेल्यानंतर गर्दी खूप आहे मित्रांनो. हे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी आपण आलोय. आता शॉर्टकट मारून आलेले आहेत. <laughs> मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश करत असताना आमचे रमेश भाऊ मनातल्या मनात मंत्र जाप करत आहेत. बाहेरून एवढं वाटत नव्हतं की एवढी गर्दी आहे, पण आता आतमध्ये आल्यानंतर एवढे तुफान गर्दी आहे की काय बोलायचं. तरी सुद्धा म्हणजे नेहमी पेक्षा आज कमीच आहे, पण तर हा सोमवार असल्यामुळं खास करून ही गर्दी आहे मला वाटतंय.
आज सोमवार असल्यामुळे स्पेशल.
तर मागे एक शॉर्टकट रस्ता होता, माणसं आता तिथून यायला लागले. आम्हीच तो रस्ता दाखवला सगळ्यांना. काहीतरी दंगा चाललाय तिकडे मित्रांनो, काहीतरी राडा चाललाय जोरात तिकडे.
हो, जावा तिकडं.
मित्रांनो आता गर्दी एवढी तुफान वाढायला लागले की काय बोलायला नको. आणि बरेचसे लोक असे शॉर्टकट पण मारतात त्या ठिकाणी बघू शकता, असे शॉर्टकट पण मारतात बरेचसे लोक. त्याच्यामुळं रांगेतून व्यवस्थित जात नाहीत, मागच्यांना मागच राहावं लागतं. तर आम्ही पण शॉर्टकट मारणार होतो या ठिकाणी, कारण भाविक बऱ्याचशा दर्शनाला येत असतात आणि आपण असं मधनंच त्यांच्या पुढे जाऊन दर्शन घ्यायचं हे काय बरोबर, हे मनाला काही पटत नाही, त्याच्यामुळे ते आम्ही घेतलं नाही दर्शन. आपण आहे आता A4 सेक्शनमध्ये, अजून A3, A2, A1 आणि नंतर आपल्याला दर्शन भेटणार आहे. त्या ठिकाणी असे लाईव्ह स्क्रीन लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. लाईव्ह स्क्रीनमध्ये पण जे मेन गाभाऱ्यातलं जे दर्शन आहे ते आपल्याला लाईव्ह स्क्रीन मार्फत दिसतंय. ॲक्च्युली मला वाटतं आपण जे मेन दरवाजातून दर्शन घेणार आहे तिथल्या जो आपल्याला तिथला व्ह्यू डोळ्यांना आपल्या पाहायला बघायला मिळणार आहे तो पण आरशातनं बघायला मिळणार आहे, तो पण असा बघायला मिळणार नाही. त्र्यंबकेश्वरचं जे महादेवाची पिंड आहे ती बाकीच्या पिंडींपेक्षा वेगळी आहे. तुम्ही बघितली असेल, त्याला असं वरती हे नाही आहे, लिंग नाही आहे, तर आतमध्ये खड्डा आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो असे छोटे छोटे कॉलम पण या ठिकाणी केले, म्हणजे पाण्याची सुविधा म्हणा किंवा जे लहान बाळ असतील त्यांना दूध वगैरे पाजायला महिलांचं किंवा औषधं, मेडिसिन वगैरे अशासाठी असे छोटे छोटे सेक्शन पण केले.
इथं रांगेमध्येच आमचे काही मेंबर झोपले जातात. अर्धा ते पाऊण तास झाले A3 मध्येच आहे.
बोल बोल की.
सकाळपासून नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, त्याच्यामुळं जो प्रसाद आणला होता देवासाठी तो आता सगळ्यांनी खाल्लाय.
संपन्न झालं का? आम्ही संपवतो.
आणि त्याच्यात पण आणखी काय झालं, आम्ही प्रसाद खाताना एका दुसऱ्या भक्तांनी बघितलं, त्यांच्याकडचे जे बेळ आणले होते ते आम्हाला दिले, तो आणखीन फायदा झाला. असं असतंय. रमेश भाऊने तिळगुळ हळूच खिशात घालून ठेवलं होतं. आता आपण आलेलो आहे A3 मधून A2 मध्ये.
परंतु मन
शुगर लेवल कमी झाले होते, बरोबर. खूप म्हणजे एकाच जागेवरती खूप वेळ थांबवत आहेत, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहे.
माणसं
कारण आता जवळपास एका तासात हे व्हायला पाहिजे होतं, ते तिथं 3-3.5 तास लागले आम्हाला. तुम्ही जर या ठिकाणी दर्शनाला येणार असाल तर लवकर या पहाटेचा, आणि येताना थोडंफार काहीतरी खायला घेऊन या, कारण इथं गर्दीमध्ये किती वेळ लागेल काय सांगू शकत नाही. कंट्रोल एवढं तरी झालं, पण लहान मुलं असतील तर एवढं कंट्रोल करू शकत नाही. कुठला आहेस तो? एकुंडी. कोण कोण आलाय तुम्ही?
मी, आई, पप्पा, काका.
फॅमिलीमध्ये. या फॅमिलीनं आपल्याला मागाशी खायला दिलं होतं. खूप एका लाईनमध्ये, म्हणजे ही अशी जी लाईन दिसते ना पूर्ण, एका लाईनमध्ये जवळपास 50 ते 60 माणसं आहेत. अशा 10 ते 15 लाईन, म्हणजे एका सेक्शनमध्ये जवळपास 500 ते 600 माणसं आहेत आतमध्ये आहेत, तेवढीच माणसं बाहेर पण आहेत. इतकी माणसं सोमवारच्या दर्शनाला असतात. श्रावणी सोमवारी तर काय बोलायलाच नको, एवढे इथं गर्दी असणार आहे. तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल कदाचित इतर वारी आला तर जरा लवकर भेटेल, तर सोमवारचं तर रांगेत तुम्हाला उभं राहावंच लागणार एवढा वेळ. आणि आता आपण मंदिराच्या मेन सभा मंडपात जाणार आहोत, परंतु त्या ठिकाणी एक सूचना लावली तुम्ही बघू शकता इथं. तर तिथं आता आपल्याला आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं आतमध्ये मला काही शूट करता येणार नाही आहे. परंतु तरी पण जर पॉसिबल झालंच तर मोबाईलमध्ये एखादा फोटो काढतो, पॉसिबल झालंच तर. तर हा कॅमेरा तर मला 360चा आत नेता येणार नाही आहे, की जे ठेवावं लागेल, कारण आतमध्ये जप्त पण करू शकतो. गर्दी बघू शकता किती वाढली आता. अशीच गर्दी म्हणजे टोटल असे मला वाटतं 10 का 12 ब्लॉक आहेत, अशी टोटल गर्दी प्रत्येक ब्लॉकमध्ये. ही जी रांग आहे ती फायनल सभा मंडपात, मंदिरात, मेन मंदिरात आपण चाललोय. 5 तास जवळपास रांगेत थांबलोय. नाश्ता वगैरे कोणीच काय केला नव्हता.
हे जे तुम्ही माझ्या पाठीमागे बघत आहात ते हे मेन मंदिर आहे त्र्यंबकेश्वरचं आणि आतमध्ये आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे. अखेर जवळपास 5 तास लागले आम्हाला सकाळपासून, परंतु फायनली आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. खूप सुंदर मंदिर आहे. आतमध्ये भाविकांची खूप गर्दी पण आहे आणि आतमध्ये जे शंकराची पिंड होती तिथं आतमध्ये गाभाऱ्यात आतमध्ये पूर्ण जाऊन देत नाहीत, परंतु मुखदर्शन आपल्याला या इथं भेटून जातं. फायनली मित्रांनो आपण दर्शन घेऊन मेन मंदिरातून बाहेर पडलोय. या इथं ही छोटी छोटी मंदिर आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता इथं आपण दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. पूर्ण हे प्राचीन मंदिर आहे. पिंपळाचं झाड आहे, शेजारी इथं ओढ आहे. आता आपण चाललोय मंदिराच्या बॅक साईडला. इथे एक छोटं छोटं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. इकडे एक इथं सुद्धा एक मंदिर आहे. पूर्ण जुनं बांधकाम आहे. प्रसाद वगैरे सगळे या ठिकाणी आपल्याला भेटते, तुम्ही बघू शकता इकडे. या इथं पुढे गेलं की मित्रांनो तुम्ही बघू शकता वरती हा कुठला तरी पर्वत आहे, अंजनाद्री का काहीतरी नाव आहे याचं. हा जो तो मेन प्राचीन तलाव आहे. खूप सुंदर असं लोकेशन आहे या ठिकाणाहून. फायनली मित्रांनो आपण आता बाहेर पडतोय, पण आम्ही जिथून आतमध्ये आलो होतो तोच रस्ता आम्हाला सापडत नाहीये. ही VIP line आहे, बघू शकता. VIP line या ठिकाणाहून. इथं नाही रे, इथं नाही, इथं नाही, इथं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तुम्ही बघू शकता. आत्ता मित्रांनो लाईन बघू शकता किती लागले. सकाळी एवढी लाईन नव्हती, आता लाईन जर बघितले तर इथनं पूर्ण लाईन लागले. ही लाईन बघितल्यानंतर मला असं वाटतं की आपण सकाळी जे थांबलोय 5 तास ते जरा योग्यच म्हणावं लागेल, कारण यांना आता दिवसभर तर किती उशीर थांबायला लागेल काही समजत नाही. कारण आतमध्येच एवढी गर्दी आहे, बाहेर एवढी मोठी भली मोठी लाईन आहे. आणि ही मित्रांनो VIP line आहे. आतमध्ये नॉर्मल लाईनचं तर काही विचारच करू नका. VIP लाईनला सुद्धा आम्हाला नॉर्मल लाईनला 5 तास लागले, तसेच VIP लाईनला 3 तास लागत होते दर्शनासाठी. म्हणजे विचार करा तुम्ही किती वेळ लागतो दर्शनाला. तर फायनली मित्रांनो आम्हाला ती जागा सापडली ज्या ठिकाणी आम्ही चपला ठेवल्या होत्या. गोल पूर्ण राऊंड मंदिराला मारून आलो. जाऊ दे, प्रदक्षिणा पण झाली म्हणायची. अथक प्रयत्नानंतर आणि खूप वेळानंतर असं झालेलं आहे. परंतु आतमध्ये गेल्यानंतर खूप भारी वाटतं, कारण एवढ्या खूप वेळानंतर जेव्हा आपण दर्शन घेतो तेव्हा खरंच एक मानसिक समाधान पण आपल्याला वाटत असतं. मित्रांनो फायनली आपलं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आपण आता थेट निघालेलो आहे हरिश्चंद्रगडाच्या दिशेने.